पार्किंग अजिबात नको आहे.
आपल्या सगळ्यांचे प्रश्न समजून घेतले. आ, जरी हे जे प्रोजेक्ट आहे, हे प्रोजेक्ट पूर्वीच्या सचिवांनी जरी मंजूर केलेले असले आणि पूर्वीच्या सचिवांनी ते येणं आवश्यक होतं, पूर्वीच्या अ, सध्याच्या अध्यक्षांनी इथे सुद्धा आवश्यक होतं, परंतु तुम्ही जे प्रश्न मांडले अतिशय चांगले प्रश्न मांडलेले आहेत. मी त्या त्या सगळ्या प्रश्नाचा समितीसमोर ठेवेल, कारण की मी फक्त सचिव आहे पण पत- अन्य सदस्य सुद्धा आहेत. आम्ही एन I T chairman सोबत यासोबत विचार करू आणि त्यांना सांगू की जनतेचा या अंडरग्राऊंड पार्किंगबद्दल राग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याच्याबद्दल फोर विचार करावा लागेल. आणि अनेक जे काही प्रश्न आहेत की बाबा अ, निविदा मागितल्या होत्या क्या, त्यावेळेस त्या त्यावेळेस निविदा मागितल्या होत्या काय, त्याच्यानंतर पोल्युशनचं सगळं काही सर्टिफिकेट आहे काय, या येणाऱ्या पंधरा वर्षामध्ये याचा त्रास होणार का, हे आम्ही सगळ्यांना करू. तुम्ही जे प्रश्न मांडलेले आहेत ते सगळे प्रश्न एन I टीच्या चेअरमॅन, आम्ही सदस्य, सगळ्यात पहिले तर मी सदस्यांच्या समोर ठेवेल, सदस्यांनी मला कोऑपरेशन करावं अशा प्रकारची मी इच्छा करेल, अध्यक्षाने मला कोऑपरेशन करावं आणि आम्ही एक मिनिट आणि आम्ही सगळे एन I T chairman सोबत मांडलो आणि सर्वांची अंडरग्राऊंड पार्किंग विरोध आहे, त्याच्यामुळे याचा आपण फेरविचार करावा असा ठामपणे आम्ही समिती ठेवू.
लेकिन कोई भी ऐसा लैंड रिकॉर्ड नहीं है. तो लैंड रिकॉर्ड के बारे में आप सर्वप्रथम ये आप घोषणा कीजिए और अगर इसका कोई डॉक्यूमेंट है तो डॉक्यूमेंट प्रोड्यूस कीजिए और अगर डॉक्यूमेंट नहीं है तो दीक्षा भूमि के नाम पर ये जमीन कब तक आप कर लेंगे, ये भी लोगों को बताएं.
सा- अतिशय सुंदर असा प्रश्न विचारला गेलेला आहे, कारण की हा प्रश्न विचारला जाईल हे मी गृहीत धरलं होतं. त्याच्यामुळे मी डॉक्टर डॉक्टर सुधीर फुलझेले यांच्याशी बोललो. ते आज अ, नागपूरमध्ये नाही आहेत. की म्हटलं अशा प्रकारचा प्रश्न येईल, कारण की अशा प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत की सात बारावरती नाही आहेत. तर सुधीरजी असे म्हणाले की इथे सात बारा लागत नाही, प्रॉपर्टी कार्ड असतो आणि प्रॉपर्टी कार्डवरती आपलं नाव आहे, एवढं सुधीरने सांगितलं. मी आता त्याचे डॉक्युमेंट सुधीरजीकडून मागून घेतो, कारण की मी नसू अजून माझ्याकडे कोणतेही डॉक्युमेंट ट्रान्सफर भंतेजींनी केले नाही. जेव्हापासून मी सचिव झालो एक वर्षापासून तेपर्यंत भंतेजींनी मला कोणते डॉक्युमेंट्स मागितले तरी दिले नाहीत. तेव्हा हा डॉक्युमेंट मी मागून घेतो आणि याच्यात काही जर त्रुटी असेल तर ही तात्काळ ही जमीन दीक्षाभूमीच्या नावावर करण्यासाठी आम्ही प्राधान्य देऊ.